जुन्नरमधील ही कुकडी नदी आहे. कुकडी नदीवरचा हा जो काही जुन्नर आणि लेण्याद्री यांना जोडणारा हा बेळेआळीवरचा पूल आहे. खरं तर सकाळचे आठ वाजलेत. या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीचा जो मृतदेह आहे तो या ठिकाणी वाहून नेताना काही नागरिकांना आढळला. त्यानंतर त्यांनी जुन्नर रेस्क्यू टीमशी संपर्क साधला आणि जुन्नर रेस्क्यू टीमचे सदस्य खरं तर आता हा मृतदेह वर काढतायत. जुन्नरकर नागरिक जे आहेत त्यांची देखील या ठिकाणी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि रेस्क्यू टीमचे सदस्य आहेत राजकुमार चव्हाण, ते खरं तर हा सगळा जो मृतदेह आहे तो वर काढतायत. हं? नमस्कार पाटील, हे कुणाच्या लक्षात आलं का हो?
हा, हे स्वप्नील बिडवाई व जाताना आला होता, त्याने इथं पाहिलं, नंतर फोन केले आम्हाला.
कुणाच्या लक्षात आलं हे पहिलं? बर, किती वाजता साधारणतः लक्षात आलं?
त्याच्या काहीतरी सात वाजता लक्षात आले सकाळी.
कोणाचा मृतदेह काय अजून स्पष्टता नाही.
अजून काहीच नाही. आत्ता शिक त्यांना फोन केला पोलीस स्टेशनला, त्यांनी रिक्षा टीमला पाठवलं, त्यांनी आता बाहेर घेतले आत्ताच.
पाटील, जवळपासचं काय मिसिंग वगैरे आहे का काही?
अ, नाही आता काय, आता चौकशी आम्ही गावात केली प्राथमिक, तर अजून काय तसं म्हणजे हे नाही का गावातलं कोणी आहे का वगैरे काय असं.
म्हणजे ह्या परिसरात क कदाचित ते वरच्या साईडला पडले असतील आणि खाली वाह.
वर हा वरच्या साईडने पण कदाचित खाली आलं असेल असं. हां, आम्हाला एक ग्रामस्थांच्या येता जाताना असं फोन पाटलांच्या एकमेकांचे फोन झाले. पोलीस स्टेशनला खबर दिली आम्ही आता फोनवर.
ठीक आहे, तर ज्यावेळेस पोलीस येतील त्यानंतर हे सगळं कोणाचा मृतदेह आहे ते स्पष्ट होईलच. तुर्तास तरी अजून या मृतदेहाची ओळख पटलेली नाही. ज्यावेळेस बाहेर काढलं जाईल त्याचे फोटो देखील आम्ही तुम्हाला शेअर करू, जेणेकरून या मृतदेहाची ओळख जी आहे ती पटवली जाईल. जुन्नर शहरातून वाहणारी ही कुकडी नदी आणि ह्या कुकडी नदी पात्रात अज्ञात इसमाचा मृतदेह जो आहे तो सकाळी आज सकाळी वाहत येताना काही स्थानिकांना दिसला आणि त्यानंतर तिथून पुढची जी आहे ती कारवाई झालेली आपल्याला पाहायला मिळते.
नाही नाही, या पुलावर नाही.
महेंद्र.
नाही, इतके इतके नाही बोलणार.
हे ओढत तशी तेच बरं.
अहो, हे लय वाद जात नाही ते
आपण बॉडी याच्यानंतर डायरेक्ट वर येते, मग ती इथून एवढं नाही ना.
इथे एक एवढंच पाणी आहे, कमरा एवढं, गुडघ्या एवढं. घाटावरनं खाली आली ती.
हा.
आणि इथं गुडघ्या एवढंच पाणी आहे.
बरोबर.
आम्ही बनवलं.